महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून कोकणातील पाच जिल्ह्यातील पाचशे त्र्याण्णव गावात विशेष नियोजन प्राधिकरण केल्याचा जी आर काढून कोकण गिळंकृत करणे हा एकमेव डाव नगरविकास मंत्र्यांचा आहे, अशी टीका माजी खासदार विनायक राऊत यांनी केली.
नमस्कार. आज आपल्याशी संवाद साधत असताना पुनश्च एकदा महाराष्ट्र सरकारमधील काही कोकण बळकाव नेत्यांचं वक्रदृष्टी ही कोकणातल्या पाच जिल्ह्यांवर जी आलेली आहे ती मी आपल्या माध्यमातून संपूर्ण कोकणवासियांना सांगू इच्छितो. आपल्याला सुद्धा ज्ञात असेल की मागच्या काही महिन्यापूर्वी कोकणच्या पाच जिल्ह्यातील जवळजवळ चारशे अठ्ठ्याऐंशी गावामध्ये सिडको प्राधिकरणाची निर्मित त्यांनी नियुक्ती केली होती, नियोजन प्राधिकरण म्हणून. आणि सिडको प्राधिकरणाच्या माध्यमातून ह्या संपूर्ण कोकणातल्या चारशे अठ्ठ्याऐंशी गावांवर ग्रामपंचायती बरखास्त करून, ग्रामपंचायतीला दुय्यम ठरवून, जिल्हा परिषद पंचायत समितींना दुय्यम ठरवून ते सिडकोच्या माध्यमातून ह्या संपूर्ण पाच गावातील पाच जिल्ह्यातील चारशे अठ्ठ्याऐंशी गाव परप्रांतीयांच्या घशात घालण्यासाठी मोक्याच्या जागा हडप करण्याचा प्रयत्न त्यावेळेला होणार होता. सुदैवाने माझ्यासहित आपणही पत्रकारांनी याविरुद्ध आवाज उठवला. अनेक कोकणातल्या संस्था ज्या आहेत त्यांनी त्याविरुद्ध आवाज उठवला आणि त्यामुळे सिडको प्राधिकरणाची नियोजन प्राधिकरण म्हणजे नियुक्ती करायची होती कोकणच्या पाच जिल्ह्यावर, हा प्रस्ताव त्यांनी मागे घेतला. परंतु दुर्दैवाने सिडको प्राधिकरण रद्द करत असतानाच पुनश्च एकदा एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा त्यांनी नवीन एक महाराष्ट्र सरकारने जी आर काढला नगरविकास खात्याने खास करून, आणि त्या नगरविकास खात्याने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची अधिनियमाच्या कलम चाळीस एक नुसार कोकणातील पाच जिल्ह्यातील जवळजवळ पाचशे त्र्याण्णव पाचशे त्र्याण्णव गावांवर विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करणे केले केल्याचा जी आर काढलेला आहे. याच्यामध्ये पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे जिल्हा असे कोकणातील पाच जिल्ह्यातील पाचशे त्र्याण्णव गावांवर आता रस्ते महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्याबाबतचा हा जी आर आहे. आता आजपर्यंत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने म्हणजे एम एस आर डी सीने महाराष्ट्रातले वेगवेगळे मोठमोठे रस्ते बांधायचं ठेकेदारी त्यांच्याकडे होती. आता अनेक रस्त्यातून भ्रष्टाचार कित्येक करोडो करोडो रुपयाचा झाला आणि समृद्धी महामार्गासारख्या रस्त्यातून सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला लुटण्याचं काम करून तो समृद्धी महामार्गसुद्धा आता पहिल्या पावसामध्ये अनेक ठिका अनेक ठिकाणी खचला. रस महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ ही रस्ते बांधणारी कंपनी आता कोकणातल्या पाच जिल्ह्यातील पाचशे त्र्याण्णव गावांचं गावांचा कारभार करणार आहे. मग जो का जे काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झालं पाहिजे, जे काम जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून झालं पाहिजे, ते काम आता नगरविकास खात्याच्या एम एस आर डी सीचं खातं करणार आहे. हे एक म्हणजे कुठून हा शोध लावला, कशासाठी शोध लावला, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु सातत्याने कोकणावरच, कोकणातल्या ह्या पाच जिल्ह्यातल्या निसर्ग सौ निसर्ग सौंदर्याने नटलेल्या, समुद्रकिनारा लाभलेल्या, नदी किनारे म नदी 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 नाले असणाऱ्या कोकणातला निसर्ग जो आहे त्या अशा कोकणावरच ह्या शासनाची वक्रदृष्टी का जावी? तर केवळ किनारपट्टीच नव्हे तर सह्याद्री पट्ट्यातील सुद्धा अनेक गाव ह्या परप्रांतीय ठेकेदारांनी किंबहुना अदानीच्या लोकांनी सुद्धा खरेदी केलेले आहेत. संगमेश्वरसारख्या जिल्ह्यातले तालुक्यातले सह्याद्रीचा पट्टा, तसंच कोकणातील पूर्णच्या पूर्ण किनारपट्टी ही जवळजवळ पंच्याण्णव टक्के किनारपट्टी ही आता परप्रांतीयांच्या ताब्यात गेलेली आहे. दोडामार्गसारखा डोंगरी भाग सुद्धा आता दिल्लीवाल्यांच्या ताब्यात गेलेला आहे. कोकणातल्या मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे इकडे राहणारे जे परंपरागत कोकणवासी आहेत त्यांच्या नावावर ज्या जमिनी आहेत त्या जमिनी इथल्या वहिवाटदारांना सुद्धा फसवून आणि त्यांना सुद्धा थातुरमातुर काही रक्कम देऊन कोकणातल्या ह्या जमिनी हडप करण्याचं काम परप्रांतीयांनी जे के हाती घेतलेलं आहे आणि त्या जमिनींना रस्ता मोकळा करून द्यावा, त्यांच्या जमिनीपर्यंत राज्यमार्ग तयार करावे, यासाठीच आता एम एस आर डी सीच्या ताब्यात कोकणातल्या पाच जिल्ह्यातले पाचशे त्र्याण्णव गाव घालायचा कपट कारस्थान ह्या महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस सरकारने केलेला आहे. आणि विशेष म्हणजे नगरविकास खाते हे गद्दार गटाचे उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे त्यांच्या हातात आहे. त्यामुळे साहजिकच आहे, जमीन बळकाव हा एकमेव कार्यक्रम हाती घेऊन सध्याचं नगरविकास खातं कामाला लागलेलं आहे. आणि त्या नगरविकास खात्याच्या माध्यमातून आज जर ग्रामपंचायतीवर जर अंकुश आणायचा, गावांवर अंकुश आणायचा आणि त्या गावावर कब्जा प्राप्त करायचा आणि त्या गावातल्या मोकळ्या जमिनी ताब्यात घ्यायच्या आणि परप्रांतीय लोकांना त्या सुपूर्द करायच्या, ह्या कपट कारस्थानातून कोकणातल्या पालघर ते सिंधुदुर्ग ह्या पाच जिल्ह्यातील पाचशे त्र्याण्णव गावांवर आता एम एस आर डी सीचं विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्याचा जो निश जी आर एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे तो या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक ता प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक गाव किती किती गाव घेतलेले आहेत त्याचीसुद्धा याच्यामध्ये नोंद आहे. सावंतवाडी आहे, वेंगुर्ला आहे, मालवण आहे, देवगड आहे, कणकवली आहे, त्यानंतर रत्नागिरी पण आहे, कुडाळ आहे, हे सगळे सगळे तालुक्यातले आहेत. राजापूर आहे, रत्नागिरी आहे, चिपळूण आहे, खेड आहे, गुहागर आहे, हे सगळे कोकणातले, दापोली आहे, मुरुड जंजिरा आहे, मुरुड श्रीवर्धन मुरुड हे भाग आहेत. त्यानंतर डहाणू आहे, तळा म्हणजे रायगड जिल्ह्यातला तळा तो आहे. म्हणजे जिथे जिथे चांगले रोहा आहे, तलासरी आहे, अशा पद्धतीने कोकणातले ज्या ठिकाणी ह्या परप्रांतीय धनदांडग्यांना जमिनी बळकावण्याचं मनामध्ये त्यांनी आणलेलं आहे त्या अशा सगळ्या गावांचा या जी आरमध्ये अंतर्भाव केलेला आहे आणि त्या ठिकाणी M S R D C हे नियोजन प्राधिकरण म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे. एकदा नियोजन प्राधिकरण म्हणून का नियुक्ती झाली की त्या गावाचा डी पी प्लान बनवणं आणि त्या डी पी प्लानच्या अनुषंगाने कायदे कानून त्या गावाला लागू होतील आणि मग मोक्याच्या सगळ्या ज्या जागा असतील त्या एम एस आर डी सीच्या ताब्यात येतील आणि एम एस आर डी सीच्या माध्यमातून परप्रांतीय भूमाफियांना ते सुपूर्द केल्या जातील. आणि एकदा का हे नियोजन प्राधिकरण आलं की मग ग्रीन झोन.
रत्नागिरी जिल्ह्याचे वाळू लिलाव धोरण जाहीर झाले असून जिल्ह्यातील बावीस वाळू गटांचा लिलाव अजूनही शिल्लक असल्याची माहिती रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे उपस्थित होत्या. तसेच युनेस्कोच्या जागतिक मानांकनात किल्ला सुवर्णदुर्गला मिळालेला सन्मान हा पर्यटन वाढीसाठी अनुकूल असल्याचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी यावेळेला स्पष्ट केले.
जे मला वाटलं की जे आपण प्रश्न विचारणार आहे त्यांचे पूर्वी सगळे आपणच काय स्थिती आहे, करंट स्टेटस काय आहे.
सर आणि प्रश्न सगळ्यात शेवटी विचारायचे आहेत, मध्ये विचारायचे.
नाही नाही, तुम्ही शेवटी विचारा, पण खूप सारे टॉपिक्स आहे.
हा, शेवटीच सांगा.
मला वाटतं की जे आपले मार्फत जे प्रश्न येऊ शकतात ना, असे टॉपिक्स मी दहा घेतलेले आहे. तो पहिले आपण मी टॉपिक सांगतो आणि त्यानंतर डिटेलमध्ये जे आहे मी सांगतो. तर दोन गुड न्यूज जे आहे आपले जिल्ह्यासाठी, ते दोन गुड न्यूज आपण घेतलेलं आहे. आपण सर्वांना माहिती आहे की एक युनेस्कोच्या जे वर्ल्ड हेरिटेज साईट आहे ते आपले सुवर्णदुर्ग किल्ला, म्हणजे बारा किल्ल्यांपैकी आपले एक आपले जिल्ह्याचे किल्ला होता आणि ते आपण एक टॉपिक घेतलेला आहे. दुसरा म्हणजे सुवर्णदुर्ग किल्ल्यासाठी सुद्धा आपण मागच्या एक दीड वर्षापासून प्रयत्न करतोय आणि त्यामुळे आपल्याला हे जे आहे आपल्याला हे नामांकन जे आहे ते जाहीर झालं. सिमिलरली दुसरा आहे की आपले जिल्हा जिल्ह्याला याच आठवड्यामध्ये सोमवारी दिल्लीमध्ये आपले अल्फोन्सो मँगो जे आहे त्यांच्यासाठी सुवर्ण पदक आपल्या जिल्ह्याला भेटलेलं आहे. म्हणजे पूर्ण देशामध्ये कृषी क्षेत्रांमध्ये दोनच जिल्हे निवडले गेले आणि त्यामध्ये एक गुंटूर जिल्हा होता आंध्र प्रदेशचा आणि दुसरा रत्नागिरी जिल्हा आहे. ते सगळ्यांसाठी अभिमानास्पद बाब आहे. तो त्यांचे डिटेल्ससुद्धा मी शेअर करणार. तिसरा महत्त्वाचं जे आहे ते शासनाच्या महत्त्वाचा विषय आहे आणि प्रशासनाच्या नक्की जे शासन आम्हाला सांगतात की हे प्रायोरिटी नंबर वन असायला पाहिजे, ते आमच्यासाठी सुद्धा प्रायोरिटी आहे. ते एकशे पन्नास जे दिवसमध्ये जे कार्यक्रम आहे, because आपल्याला माहिती आहे की जानेवारी सातपासून मे दोनपर्यंत आपण शंभर दिवसीय कार्यक्रम घेतला होता. तो सिमिलरली आता जे आहे ते दीडशे दिवसमध्ये काय काय आपण करतोय ते एक आहे. आणि महाराजस्व अभियान जे महसूल विभागामार्फत आपण राबवतो त्यामध्ये एक टॉपिक आहे ते जिवंत सातबारा. आपल्याला आठवण असेल की मागच्या असेंब्ली सेशनमध्ये स्वतः डी सी एम सर आणि डी सी एम सरसुद्धा इन्फॉर्मली यांचे उल्लेख केले होते की जीवन सातबारा सगळे जिल्ह्यामध्ये राबवलं पाहिजे. तर त्यामध्ये आपण जे शोधले होते की किती लोकांचे डेथ झालेलं आहे आणि किती लोकांचे आपण सातबारे त्यांचे वारसांवर करून द्यायला पाहिजे, तर त्यांचेसुद्धा एक आपण खूप चांगलं अचिव्हमेंट त्या टॉपिकमध्ये केलेलं आहे.
सो ते एक टॉपिक आहे. सो चार टॉपिक्स मी सांगितलं. पाचवा जे महत्त्वाचे टॉपिक आहे ते वाळू लिलाव धोरण. यामध्ये परवा किशोर मोरे साहेबांनी सुद्धा मला एक प्रश्न विचारला होता की ते शिल्लक साठा आहे त्यांचे आपण काय करणार आहे, तो त्यांचेसुद्धा आम्हाला आता शासनाने काय कारवाई करायला पाहिजे त्यांचे डिटेल दिलेलं आहे. आणि सिमिलरली आपले जे बावीस उपगट आहेत त्यांच्यावर काय सद्यस्थिती आहे ते सुद्धा आहे. त्यानंतर दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहे. एक आहे की नगरपालिका नगरपंचायत निवडणूक प्रभाग व सदस्य रचना खूप इम्पॉर्टंट आहे, तो हे एक टॉपिक आहे. सिमिलरली आठवा जे सॉरी सातवा जे आहे ते जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक प्रभाग व सदस्य रचना हे सातवा आहे. आणि आठवा जे टॉपिक आहे ते ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत, ते आठवा टॉपिक आहे. आणि नववा जे टॉपिक आहे ते मान्सून दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत काय स्थिती आहे, नुकसान किती झालं, आपण किती वाटप केले, ते एक पॉईंट आहे. आणि दहावा पॉईंट जे आहे त्यामध्ये आपली सर्वांचे सहकार्य मला हवी आहे, ते आहे विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस साठी आव्हान करणे, एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे. तो असा दहा टॉपिक्स आहे. तो सर्वप्रथम आपण जे सुवर्णदुर्ग किल्ल्याचा बघितला तो त्यामध्ये असं आहे की खूप म्हणजे मागच्या काही वर्षापासून हे जे आहे यांच्यासाठी म्हणजे आपले वर्ल्ड हेरि हेरिटेज साईटमध्ये आपले किल्ल्यांचं नाव यायला पाहिजे त्यांच्यासाठी शासन प्रयत्नशील होतं. तो दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत यांचे पूर्ण प्रोसिजर हे सगळे केलं होतं. आणि यामध्ये महाराष्ट्र राज्याचे सात आठ जिल्ह्यामध्ये अकरा किल्ले होते आणि बारावा किल्ला जे आहे ते तमिळनाडूमध्ये विल्लुपुरम जिल्ह्याचे जिंजी म्हणून एक किल्ला होता. आणि हे सगळे जे बारा किल्ले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज यांचे संदर्भातले, त्यांचे काळातले त्यांनी जे डेव्हलप केलेले सगळे हे किल्ले आहेत. तो यामध्ये मागच्या एक दीड वर्षापासून आपण या प्रक्रियामध्ये सहभाग होतो आणि म्हणजे मुख्य सचिव मॅडम जे होते पूर्वीचे त्यांचे पातळीवर यांचे खूप सारे सादरीकरण झालेलं आहे. आणि या या पूर्ण कार्यक्रमासाठी जे नोडल अधिकारी होते ते माननीय ए सी एस कल्चर म्हणजे सांस्कृतिक कार्य विभागाचे जे अपर मुख्य सचिव महोदय आहे विकास खरगे सर, ते स्वतः होते आणि त्यांनीच पॅरिसमध्ये ते स्वतः उपस्थित होते. आणि इंटरेस्टिंगली ते माननीय मुख्यमंत्री महोदयांचे अपर मुख्य सचिवसुद्धा आहे, म्हणजे तिथूनच फॉलोअप होता डायरेक्टली सी एम ऑफिसवरून. तो यामध्ये म्हणजे ऑक्टोबर दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पूर्वीपासूनच आपण प्रत्येक वेळी व्ही सी आढावा, आपल्या जिल्ह्यामध्ये काय नियोजन केलं ते सगळे आपण सादरीकरण करत होतो.
बुलढाण्यात महायुतीत मतभेद असल्याचं आता उघड झालंय. बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणूक कार्यकर्त्यांसाठी स्वबळावर नाही तर युतीत लढणार असल्याचे माजी आमदार तसेच भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी सांगितलं आहे. बुलढाणा हा भाजपाचा गड राहिला असल्याचं सांगत तेच वैभव पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आग्रही असल्याने बुलढाणा नगरपालिकेसह जिल्ह्यात ज्या ठिकाणी कार्यकर्ते आग्रही असतील त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं भाजपाचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी सांगितलं आहे.
आणि आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कसं पाहता याच्याकडे, काय वाटतं तुम्हाला?
आणि या बाबतीमध्ये कोणीच या घटनेचं समर्थन करणार नाही. ही घटना निषेधार्हच आहे. महाराष्ट्राच्या संसदीय कामकाजाला आणि महाराष्ट्राच्या एकंदरीत आतापर्यंत राहिलेला जो विधिमंडळाचा नावलौकिक आहे त्याला कुठंतरी डाग लागणारी अशी ही घटना आहे आणि या घटनेमुळे येणाऱ्या पिढीपुढे काही चांगला मेसेज जाईल असं नाही आहे. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः सभागृहामध्ये बोलताना अशा प्रकारे जनमानसामध्ये अशा कृत्यामुळे आमदारांविषयी विधिमंडळाविषयी जो गैरसमज होतो तो गैरसमज अतिशय क्लेशदायक आहे, त्रासदायक आहे आणि तो राज्याचं नुकसान करणार आहे. आणि म्हणून अशा घटनांना पायबंद घालावा म्हणून यापुढे महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये विधानसभा सदस्य, पी ए, शासकीय अधिकारी किंवा कामानिमित्त बोलावलेलेच लोकांना प्रवेश देण्याचं काल धोरण सरकारने ठरवलं आहे.
राज्यामध्ये आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती स्वायत्त स्वराज्य निवडणुका होऊ घातल्या आहेत. काय ठरलं आहे की युतीमध्ये युती का स्वबळावर?
हे पहा, ज्या दिवशीपासून मी भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष झालो आहे त्या दिवशीपासून मी शतप्रतिशत भाजप, गाव तिथे शाखा, गाव तिथे कार्यकर्ता या पद्धतीनं भाऊसाहेब फुंडकरांच्या स्वप्नातला भारतीय जनता पक्ष या बुलढाणा जिल्ह्यातला एक नंबरचा पक्ष व्हावा या जिद्दीनं आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते कामाला लागलेलो आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे, कार्यकर्त्यांना न्याय देणाऱ्या निवडणुका आहे, कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं फळ त्यांच्या पदरात टाकणाऱ्या निवडणुका आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाने या निवडणुकांना मोठ्या गांभीर्याने घेतलेलं आहे व सर्व आमदार, खासदार, पदाधिकारी यांना सुद्धा कार्यकर्त्यांना या ठिकाणी न्याय देण्याच्या भूमिकेतून कामाला लागावं अशा प्रकारचे आदेश पक्षाने आम्हाला दिले आहे. आणि म्हणून आम्ही या निवडणुका कार्यकर्त्यांच्या भावनेखातर स्वबळावर तर स्वबळावर, युतीमध्ये तर युतीत, अशा प्रकारे आम्ही तयारी चालू केली.
संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंची मुलाखत घेतली, ती जी आज प्रसारित करण्यात आली. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाचा धोंडा म्हणून उल्लेख केला आणि या धोंड्याला शेंदूर लावणारे दिल्लीत बसले आहेत असं मोदी आणि शहांवर त्यांनी आरोप केलेला आहे उद्धव ठाकरेंनी.
हे बघा, निवडणूक आयोग निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे काम करतो. आपल्या बाजूने निर्णय आला तर एक तो आयोग चांगला आहे, आपल्या बाजूने निर्णय गेला विरोधात गेला तर तो आयोग खराब आहे. हे म्हणण्यापेक्षा देशामध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी लो लोकशाही आणि संविधान निर्माण करताना कुठल्याही व्यवस्थेच्या विरुद्ध आपल्याला दाद मागण्यासाठी न्यायव्यवस्था निर्माण केली आहे आणि सुप्रीम कोर्ट हे त्याचं शेवटचं स्थान आहे आणि त्यामुळे ते स्वतः सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले आहेत. आणि जर सुप्रीम कोर्टाच्या निकालावर त्यांचा विश्वास नसेल तर त्यांचा या लोकशाहीवर न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही का? हा प्रश्न खऱ्या अर्थाने.
बरोबर. अ, सर, अ, बुलढाणा जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा भरपूर पडलेला आहे. या संदर्भात आपण काही निर्णय घेतले आहेत का?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये रक्त तुटवडा ही बातमी दोन चार दिवसापासून सगळ्यांच्या कानोकानी चर्चेतून सगळीकडे पसरत आहे. रक्तदान हे खऱ्या अर्थानं जीवनदान आहे आणि रक्ताचा तुटवडा ही चिंताजनक अशी बाब आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आहे. आरोग्य विभागानेच नव्हे, सामाजिक कार्यकर्त्यांनी, राजकीय पक्षांनी व ज्यांना ज्यांना समाज जाणीवेची जाण आहे, भान आहे, अशा प्रत्येकाने या रक्तदान चळवळीला खऱ्या अर्थानं पुढं नेलं पाहिजे, वाढवलं पाहिजे व जनजागृती केली पाहिजे. याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्राचे वेगवान, गतिमान व कीर्तिमान सरकार देणारे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतःचा बावीस जुलैला होणारा वाढदिवस या जन्मदिवसाच्या निमित्ताने कुठेही शहरामध्ये बॅनरबाजी, पोस्टरबाजीचा बाजार पोस्टरबाजीचा बाजार सुळसुळाट न करता, शहराचे विद्रुपीकरण न करता हा एक नवा संस्कार, नवा विचार आमच्या कार्यकर्त्यांना दिला आहे व त्या मोबदल्यात आपण रक्तदान करावं, रक्तदानाचा महायज्ञ प्रत्येक ठिकाणी करावा व लोकोपयोगी, समाज उपयोगी व जीवन उपयोगी असा हा कार्यक्रम आम्ही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभर भारतीय जनता पक्षाच्या वतीने राबवण्यात येणार आहे. आणि याचाच एक भाग म्हणून राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी कालच मुंबईमध्ये सर्व शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष या सर्वांची भेट घेऊन यांच्याशी संपर्क करून त्यांना प्रत्येकाला प्रत्येक शहरामध्ये व मंडळामध्ये, तालुक्यामध्ये किमान शंभर बाटल्या या रक्तदानाच्या महायज्ञामध्ये आपण दिल्या पाहिजे. हा महायज्ञात प्रत्येकाने आपली आहुती रक्तदानाच्या रूपाने दिली पाहिजे अशा प्रकारचं आवाहन त्यांनी केलं आहे व अशा प्रकारचं प्रशस्तीपत्रसुद्धा रवींद्र चव्हाण साहेबांच्या नावाने हे त्या रक्तदात्याला भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही देणार आहोत. आणि म्हणून रक्तदान हे जीवनदान समजून या महायज्ञामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी सामील व्हावं अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी मी करतोय.